आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
आमणापूर येथील छत्रपती शिवाजी आखाडा वेताळ पेठ मंडळाच्या शतक महोत्सवी गणेशोत्सवाची जय्यत तयारी. पलूस तालुक्यातील आमणापूर गावातील प्रसिद्ध छत्रपती शिवाजी आखाडा वेताळ पेठ मंडळाने यावर्षी त्यांच्या स्थापनेला 100 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त शताब्दी महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्याचे ठरवलं आहे. यासाठी मंडळाने विविध सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. या गणेश उत्सवाची तयारी सध्या जोरात सुरू आहे. या मंडळाला गेल्या 100 वर्षापासून गणेश मूर्ती देण्याची अनोखी परंपरा पोद्दार कुटुंबियांनी जपली आहे. यंदा प्रसन्न पोद्दार हे या कुटुंबातील चौथी पिढी मंडळाला गणेश मूर्ती भेट देणार आहे. शताब्दी महोत्सवाच्या निमित्ताने मंडळाने आयोजित केलेल्या कार्यक्रमाची माहिती मंडळाचे अध्यक्ष आनंदा पवार, उपाध्यक्ष कृष्णा लोहार आणि खजिनदार संजय पवार यांनी दिली. 26 ऑगस्ट रोजी आमणापूर चौकात मोठ्या जल्लोषात गणेश मूर्तींचा आगमन सोहळा पार पडेल. 28 ऑगस्ट रोजी पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी 1000 वृक्षांचे रोपण करण्यात येणार आहे. 29 ऑगस्ट रोजी गरजू आणि गरजूंसाठी एक भव्य रक्तदान व आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. 30 ऑगस्ट रोजी 2000 गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करून त्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहन दिलं जाईल. 31 ऑगस्ट रोजी सिने अभिनेते संदीप कुडचीकर यांच्या हस्ते महिलांसाठी खेळ पैठणीचा सन्मान माता भगिनींचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. 1 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त परायण शिवलीलाताई पाटील यांचे कीर्तन आयोजित करण्यात आलं आहे, ज्यामुळे भाविकांना आध्यात्मिक अनुभूती मिळेल. या विविध सामाजिक उपक्रमांमुळे हा गणेश उत्सव केवळ एक धार्मिक सोहळा न राहता समाजाला दिशा देणारा एक आदर्श उपक्रम ठरणार आहे, अशी माहिती मंडळाच्या पदाधिकारी.